त्यांना फोन लावा मला, पट्टी आण, पट्टी पट्टी थोडी पट्टी आणा.
नसताना होय.
आपण बॅटरी मधून करंट घेऊ, ती पट्टी लावू.
टेन्शन घेऊ नका, पाणी टाका, रिलॅक्स राहा, काय अडचण नाही.
थोडं 5-10 मिनिटांनी कळत.
लाईट
कमी बोला, कमी बोला, सगळं होतं.
मी काय म्हणतो, लाईट सोय लावून ठेवू परत.
नकुल कट करतोय. आपला बाबा कसं केलं आपण मागच्या कट करून दिलं,
काट्या फाट्याला फोन करतोय.
हा हा
काटे गेले दुसरीकडे कुठे
लाईट सोय लावून ठेवू परत.
चालतंय, लावून.
हा, पट्टी आणा ना.
कुठून आणायची पट्टी?
मला वाटतं टीटी द्यायला का नाही?
आता तुला ढवळे लाईट आहे गोल.
लाईटच नाही ते कोण कुणी हालेला तो लाईट सोलार वरचा.
कोणता?
लड्डमकडे, लड्डमकडे.
लड्डमकडे ना, याच्यातून घेतला ना त्यांनी काढून. नकुलकडे होता बरोबर.
पट्टी असली
ढवळी पट्टी पाहिजे आपल्याला फवाऱ्यावर.
का आपल्या वावरात होती ना?
ह्याला
टाका आहे का टाका वर
मशीनला मशीन
लागत नाही.
फवारा काय बॅटरीतून करंट घ्या डायरेक्ट खाली.
मशीन गावात नव्हती का काय?
काय फोन आहे?
लाईट नाही ना.
मशीन का गावात?
लाईटच.
बस कर बंद कर.
हॅलो, काय ना
बाबडे, मला वाटतं गावात पलटी मारून दोन डिपूची
कुठं आहे तू?
आहे.
लय आराम होणार.
अरे काय नाही करंदा मारत काय एवढं अवघड नाही.
हा.
पण रंद्याला रंदा लागेल ना.
रंग आहे मिस्त्री ते घरी.
चोपडी जाय कोणाला बी.
ते आणून ठेवा ना एक दोन.
आणता येत येत पुढं.
पलटी मारायला वेळ लागतो का?
वेळमध्ये सगळी गांड किती असते.
बघू.
बाय कोणाला?
काकाला चांगलाच अनुभव दिसतो.
आपला काय पांडा आणि पुन्हा हे डसतंय.
हा, दिसत नाही याच्यात नाही.
जाम होतं लय फास्ट. वाळूचं कसं ते.
ताबडतोब कडक होतं ना. मग ते माल काढलेला पुन्हा मग वाळलं ना ते व्यवस्थित पुन्हा.
हा गो. काय हे? नाही नाही,
अरे त्याला काय जात करून.
कडक नाही,
अरे तुषार,
तसं नाही, म्हणजे तापलं का नाही, फक्त पलटी मारलं ना आणि पाणी कमी पडलं मग लय जाम होतं.
म्हणजे काय होतं ते जाम होत आपल्याला पलट आणि ते डस पाणी पिते ते.
बॅटरी होती, बॅटरीचा काहीच उपयोग नाही त्या. ढवळी पट्टी पाहिजे.
सोलरची बॅटरी असेल ती काम.
सध्या हॅलो, का ना बघा.
काही कान बघून मार.
हालत काय करत नाही.
ते पलटी मारायला वेळ नाही लागला, म्हणजे ते झालं, पण ते बाकीचं बाकीचं ते मिस्त्री.
नाही नाही, ना ना, ह्यो माल खराब नसतो. नाही, हे जे माल आहे का ह्यो 2-3 दिवस बी खराब होत नाही ह्यो.
अरे एवढे दोन याच्या मारू बरं का आपण. नाही मिस्त्री आले
नाही ना, सध्या ह्यो माल खराब होत नाही ना. म्हणलं सगळे पोरं तिकडे, इथं कोणी गाडीत नेमकं?
मीही पुन्हा आलो, आता बसलो.
लयच भेलो मी.
कस काय?
खरं खरं सांग का, मी तिकडून आलो, गाडीचा दरवाजा खोलला, आता सगळे पोरं तिकडे आहे म्हणलो, इथं कोण नसेल.
अरे मी असं बसलो होतो बरं का. आणि
दरवाजा खोलला नाही हो, असं करायला लागला बाप, इतकं भेलो मी, मला वाटलं भूतगीत गाडीत येऊन बसलोय.
हे मग मी असं केलं. येडा आहे का?
उत्तम स्टेडियमचे मालक.
तुला वाटलं जिजा आलं त्याच्यामुळे डान्स करतो मला काय.
नाही भाई, खरं इतकं भेलो मी.
उत्तम स्टेडियम वर उत्तम आला काय बाबा? अरे असं टच केलं म्हणशी बाबा.
आहे खरं ना, लयच भेलो मी.
हे हे बघ ना, हे असं होतं बरं का.
हा, कसं बसलेलं त्या.
नाही ते आरशात फ्लॅश बघितलं बरं का, मला माहिती वाघ आला बरं का.
हा हा, मी असं आला आणि ते माग होते सर, हा ना, आणि लेच काहीच गेलं ना.
ते आलं आणि उघडीलं बरं का, आज केलं का हे पळालं तिकडे. उत्तम स्टेडियम वर उत्तम आलेला आहे सध्या.
अरे
डोळे बघून कसं करतोय बाबा बाबा.
जेव्हा बघितलं डोळे मध्ये ते, म्हणलं बापरे, भेलो मी. म्हणलं सगळे पोरं तिकडे काम आणि इथं गाडीत कोणी येऊन बसलं सर, मला कुठे बघून दे.
फ्लॅश मध्ये एक डोळे दिसलेत मला फ्लॅश मध्ये. हे बघ, हे घेऊन घेऊन तिकडे आला, मग म्हणतोय बाम्या इकडे ये. हे तरी भ्यालाच होता, म्हणजे याला माहित नाही मी हाई म्हणून वाटा नाही याला मी.
मी आज तिकडे बघितलं, तू आहे का नाही?
लागलेलं आहे बाबा.
हा वा,
हाय.
तकदीर मला इंडिकेटर दिसतंय काय ते चालवलं पाहिजे ना ते बघून दिसतंय.
काही चाळे करायला बामण कुड कसं बसा लागलं बाबा.
आई जाय ना तू आयला म्हणता गाडचं.
हा, इथे येऊन बस. इथे इथे. ऐक. सापडलं?
हा, हे आहे बरं का, ते चालू करून बघतो मी, चालू आहे.
सापडलं का? चलो.
बुडातून मारी.
बुडातून मारा.
हा, सगळे अनुभव येतो.
हे बघा गाय.
टेक्निक आल्यावर काय हे वाटत नाही जास्त हं?
नाही, टेक्निक आहे हाणायची खाली खोरं. आपण नुसतं बदा बदा हाणतो.
वरच आपलं
का ते खोरं जरा करळ आहे का नाही?
सरळ नाही ते मुंडलेलं.
मुंडलेलं आहे का?
सरळ आहे पूर्ण.
हा, मग तेच करळ मग मी त्याला वाकलं पाहिजे त्याला.
हा, ते कसं.
हातार लागणे का नाही खालची डस्ट हे झाली, ओली झाली खालची डस्ट.
आता याच्यात पण नाही टाकायचं का?
हा, अरे लय पाणी लागतंय.
नाही, आता टाकायचं नाही का?
आता नाही, मिस्त्री येतो.
आता मिस्तर न्यावाच नाही.
वेळ झाला बघा लगेच 5 मिनिटं.
ए, आता हे झालं रे, पुन्हा आणाकडे त्या पलीकडे काय ते हे जाणार कोण?
असं का?
हे एक जाणार सध्या आणि मग.
ते घेतो ते लगेच.
त्यातली दाखव वाळ होईल का? हा, लगेच आलं मारून दे.
वाळूचा माल बनवतोय.
बघू ते खोरं दिलं.
आणि तुटत बी तेव्हा.
लय लांब चाललं.
अरे लय खपकन घुसत आहे.
बापू अरे
लंब चाललं बघा, ते खोरं कसं आहे, स्पेशल खोरं आहे ते काढायचं.
अरे खोरं कसं आहे ते? लय मेहनत करू.
काका लय लांब चाललंय.
पातळच पाहिजे, लांबच पाहिजे.
पाणी बुडत झालं.
नाही जड जात नाही.
भयाने एकट्याने आणले बाई तिकडं.
झाले त्याचे ते एक डिपूच आहे.
हा, ते चक्कर मारा तिथे.
मिस्त्री नाही आला की याच्यामध्ये काका सदा भाऊ माऊली का तिघच मिस्त्री आता.
मग काल आला ते याच्यातून काढून घ्यायचं.
नाही ना, कालू आपण पण ते टाकायला आणि ते शाप करायला हे.
रंधान ते आणलं का?
नाही नाही काय राहू काका
गच्ची करून टाकायची मग फक्त वर नंतर सिमेंट बिमेंट मारून उद्या बिद्या चोपड करायचं मग.
वरम लय मोठा होता काका.
काका ढसारला वरम वरम ढसारला.
आठ ढकल आत दिसत नाही पुन्हा.
हा लय पाणी लागेल.
लय सात आठ होता मग.
नंतर
नंतर काय बरं वाटत नाही.
कमी वाटत ना थोडं पसरलेलं.
नाही नाही, त्याच्यापेक्षा कमीच आहे.
कमीच आहे का? जाऊन आणि माल टाकायला केली असेल, बदमाशी केली असेल.
नाही टाकला होता.
टाकला होता का? किती किती झालं रे?
त्याचा विषय कमी आहे.
त्यात काय ते डस्ट जास्त
याच्यात 32 डस्टाची आणि 16-17 वाळूची आपले खडीची.
तरी कमी झाली
खडी कमी टाकली ना मग पुराण नाही म्हणून.
तरी पाहिजे बरोबर.
कमी पडली तर म्हणलं
तू पण व्हिडिओ
व्हिडिओ बने पण टाकीत नको कोणी.
म्हणजे एक आली की लहान दिसायला तुला. हा, उचल उचल तिकडून उचल.
तिकडं ठेवायचं का?
हा, इकडचं ठेवायचं कमीच. ठीक आहे. बरं.
ते झाला कडीचा कोणता?
हा, ते
वाल्या कुठे गेला?
तुम्ही उगा टाइमपास करू नका.
तिकडे ओढू गेला, तिकडे पण
काय काय लागले?
तिकडे सगळं
ए, तिकडचे डिपोवाले कोण आहे? चला ना तिकडं.
चला बरं, सार्वजनिक काम आहे.
चला चला इकडे. माऊली ना लहान याची मारली पलटी.
चालू कर पाईप येतात तिकडे.
अरे मग द काय चाललंय?
गेले किती?
द मैंने ओळखा तेरे को. अरे तेरे को ओळखा रे द मैंने. मला कमेंट करता येत नाही रे वापस.
खालची माती, सिमेंट सगळं आलं पाहिजे. हा, नाही नाही नाही, म्हणजे मधले डस्ट ते मिक्स झालं पाहिजे.
33. मग बाया तुला मी बघितलं तिकडे लगेच नजर गेली मग.
ते असं करायची.
कोण होतं ते बी?
पहिलं असं नव्हते करीत.
हा.
आपल्या नाही करीत, फक्त राजस्थानचे लोक नाही करीत.
नाही करीत.
नकुल भैया तुला बोललंय.
आपल्याकडे
ते ते हे करते का?
आहे
ते तसं तिथे
बकुळा तुला बोलिलंय.
मग पाणी टाकून सिमेंट मोडी दे.
हा.
सगळं.
चल चल फिरा तोड, फिरा चल. चल फिरा तोड.
डायरेक्ट सिमेंट याच्यात भरपूर पाणी टाकलं असतं मग तोडायला नाही जात ना.
नंतर भिजायचं याला.
रांधा कोणाकडे भेटेल आपल्याला? तुझ्या घरी नसणार आहे पण.
असं.
गावात काम कोणाच चालू आहे?
शेवट शेवटचा पण राजू.
हा, रांध्याचं काम चालू आहे तिथे.
हा, याच्याकडे असेल का ते नको
आमचं
कोणाच्या? ते पलास्टर चालू आहे.
मिस्त्रीचा भरोसा नाही काही.
तरी कम पडली पण आहे साधारण.
बरं येते ना.
पोरं आणून द्यायचं त्यांना.
नाही आळ करायचं नाही, एक खुर आणून द्या मागं.
अरे गाडी घेऊन काय पडलं ते पडलं कोणीच असं.
मालिनी काय गाडी ना मला आणली काय?
हा, मग त्याच्यामुळे पडलं.
लागलं नव्हतं बरोबर.
काय पडलं? अरे का काय मारू.
भरते ना.
ती खडी इकडे वाढावं लागते, इकडे थोडं कसं
ए खडी वडी आधी खडी वडी. सगळा माल सारखा करा.
नंतर मग वरून जावं लागते.
माऊली हाके त्याला खाबा खाबा.
सगळं झालंय आता.
वाल्या, गाडी मागे घे मागे. अशी गाडी लावी तुला बंद करून.
10 एक घालणार आहे काय काय
कोण हे अरे घुटण्यात हात येत येत नाही.
गुटक्यानं हे इकडे काय ते हाणायला पाहिजे आता.
या आरशापाशी लाईट लाव.
अजून ते काय वाव नाही म्हणायला पाहिजे.
काय म्हणून जमत नाही करते व्यवस्थित पद्धती होय.
नाही जर पळल्या खाली मारत जा.
त्या मालकाला मी राहतो, काय अडचण नाही, भरपूर माल चालतो
तू ह्यात कशा मनात आलं काय माहित, तू आज कसा सोडलं काय माहित, तू आज कसं सोडलं काय माहित.
हा काय
खाणं पिणं.
काम नाही रे काका, तेव्हा आधी खात नव्हता का? पण आता सभ्य झाला ना, ते म्हणतो रे मी.
हॅलो, हा का?
सगळे करून.
हम्म.
काय झालं? काय? अरे इकडे ग्राउंडवर आहे.
live चालू आहे.
हम्म.
पण इकडे दाखव, इकडे दाखव नको.
तू काय नाही.
बर, मी करणार होतो.
नाही नाही, त्याच्याने विचारलं तुला मी अगोदर.
बाकीचे पोरं नाही भेट राहतो तुझ्यासारखे, त्याला अनुभव नाही अजून काही.
लावा ना मिस्त्रीला फोन. हा, फोटो टाका, फोटो टाका.
या रे बाकीचे.
वाल्मिक भाऊ, पिकअप तर लावलंय पण उजेड नाही केला.
कर कर कर.
हा हा,
बकेट टँकर दाखव ना पुन्हा.
टैंकर पे आके बैठा मैं.
हा, आता जमलं बा. लाईट लावलो लाईट.
येऊ ना भैया, ही गाडी काढी दे लावून जवळ दे.
1 मिनिट. हा, अय, थांब वाल्मिक वाल्या.
समोर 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 घे, समोर घे, समोर पलीकड मार, पलीकड मार. हा, सरळ कर, तिकडे समोर घे. हा, सरळ कर, सरळ कर, सरळ कर. घे जरा हलका टाकून. हा,
पण मग हे टाकल्यावर ते सगळं
तुला एक दोन झालं की एक भरून थापा करणार.
टोपलं कुठे टोपलं?
होय का? एखादा डेपो करायला लागेल वाटतं.
हा, मामाचे गाव को.
दिसाल.
हा हा.
अभि भाऊ म्हण.
ते बी भाऊ. ते बी नाही, ते तू असं मोबाईल धरला होता, मी ते बघितलं टाईप झाल्यानंतर, मेसेज आल्यानंतर म्हणलं मग बरोबर आहे, दच आहे म्हणलं.
हा, आपण
किती जरी नाही म्हणला काय दच आहे.
मी कसं म्हणलं का बामन बामन म्हणतोय हे ड्रायव्हिंग कोणी.
आणि तू काय आला भाई आम्हाला, तू काय आला ये बी भाऊ काय मिळवा असं ना.
महिने काय सवाल का तेरे को?
हे म्हणाल काय सोपा काका काय चाललंय, तिच्या काय चाललंय, म्हणलं हे आणि नेमका बंट्याला मिळत असताना गेलता.
ठीक आहे, काय चाललं? हा मी
हे वाल्या माहित होता बंट्याला फक्त.
ओ स्मोक. बापू मी पडलो.
गाडी माणसं जुगारी, जुगारी माणसं जुगारी मोकार माणसं आहेत बा, शेतकरी ब्रँड.
लाईटीची जुगाड चालू आहे. काय म्हणला वाल्मिक?
काय म्हणलो तुला वाटलं?
काय नाही म्हणलो आम्ही. तो तू बघ.
Insult.
Insult direct direct.
Sorry, Live का?
It's okay.
हा मित्रांनो, काय चाललं?
नमस्कार.
तुम्हाला जर नोंद करायची असली तर याच्याकडे कधी जात जाऊ नका तुम्ही.
जोडे
या बंट्याकडे करू नका का ना.
चिकट टेप कुठं?
कोणती नोंद?
भाऊ भाऊ, वायर कमी आहे आपल्याला.
ए भस्मा नका करू.
किती आहे?
थांब, खाली बघ ना इथं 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 मार.
हा चल, काय प्रॉब्लेम नाही. चल ला पिळकने मार त्याला.
इथं नाही जमायचं का? थांब.
सावकाश. हा अरे बाप हे.
नाही नाही, ते पलीकड लावावं लागतं पलीकड.
नाही, थांब थांब, काय तर प्रॉब्लेम नाही. कुठं लावलं होतं आपण तर लय फुल चाललं
नाही, ते चुकलं ते आपण बोट नको लावू, थांब रे.
करण नसती मारीत ती.
करून.
हे बघ, तो इकडंच इकडं प्रॉब्लेम आहे काहीतरी.
नाही रे, तिकडे नाही. आता पण
नाही, वायर चेंज कर.
वायर चेंज कर.
बघ बरं आता.
आता लागण ना रे शिगांडच त्याला आदळ एकदा ते
ते तिथे लावणार आहे तिथे.
थांब थांब थांब. हा, आता आता लाव.
आदळ होतं उलट काय.
लावून धर, तू लावून धर.
हा,
हा, जमलं जमलं जमलं.
<laughs> चाललं चाललं.
हा, मला वायर खोसून द्या का.
चार.
द्या फाटकाय.
हा तू लावून ठेव, लावून ठेव तू, मी देतो फटका.
लावलं.
नाही नाही, इतके आलाच नाही.
हा, जाम लावले तिथेच नव्हतं आणलं तुम्ही, त्यात खोसले नाही का? हा, एरी काय कामात नाही, तेरी नाही.
लागन बरं का.
लाईट पाडले तुम्ही दोन.
नाही.
हा हा हा, जमलं.
सारखं मायचा दाना ते काच उगाच फोडला आपण.
मायचा दहा नाही ते.
अरे उलट ते हे.
काच होता मस्त जमलं तरी.
ए, राहू द्या.
लागलं लागलं.
हा दादा फाटक्यात घातला, जाऊ दे.
आई करा पण. नाही वाल्या नाही जमलं आता.
ए, अरे एवढंच का पातळ? जास्त टाकली.
लयच भारी उजेड आहे
राहून दे, राहून दे आता. आणि काढून टाकते.
काय उजेडच नाही तेवढा. दीपू मोठा आहे ना, आहे लोक जायचे.
चांगला उजेड आहे. किती उजेड झाला ते दिसायला गेलं ना बॅटरी असल्यामुळे.
लहान टोपलं भरेल ना. अय, बाकी थैल्यात घे. अय, आणि जिथं नाही दिसत तिथं टाका, तिकडे नका टाकू. उजाडावाले धरा ना.
काय नाही होत उचल. तसे दोन दोन देत होतो मी.
अरे एक जण इथं टाक.
अय, गाडीत लाईट लावू का? गाडीत लाईट लावू.
ते बा ते गोट ते पुढं इकडे राहत ते तिकडे ते पलकडा.
आणि रिकामी आहेत का? ते पाणी मारा बरं याच्यावर.
ते गोट हाण पाठीमागून पाणी चालू कर.
भरून भरून.
32 गेला 30 ला, 30 गेला 32 ला.
मला जुगार मस्त.
ही बी राड राहत नाही इथं काम होत ना.